या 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 ताईबाई अक्का या बघा.
या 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 काका दादा बाबा या की.
अहो दादा या या या.
अहो दादा या आणि सोबत बहिणींना पण घेऊन या.
आजी या, बाबा या. आणि सोबत भाकर तुकडा बांधून आणा हा. अहो काका काकू या या या. अहो मावशी, तुमच्या जिल्ह्याला पण आणा. आणि येताना तुमच्या अहोंना पण घेऊन या.
अरे हो, सगळं खरंय, पण ही लोक कशाला जमली तिथे?
कशाला जमली? आज सव्वीस नोव्हेंबर नाही का? संविधान दिन. आपल्या संविधानाबद्दल लोकांना काय नको, आपल्या संविधानाने आपल्याला काय दिलं काय नाही दिलं. हे संविधान जे आपल्यासाठी स्वतंत्रता हक्क आहे, एवढं महान संविधान आपल्या भारत देशात आहे. आहे काय संविधान कुठे?
अरे थांब थांब, काय सांगतोय तू? इथं रोजची कट कट, रोजचे भांडणं, तिकडे आंदोलन चालू आहे, तिकडे संप चालू आहे. आपल्या देशाच्या आत काय चालू आहे, देशाच्या बाहेर काय चालू आहे, लोकांना भरपूर अडचण येत रे.
त्यांच्या अडचणी काय नाही?
तुला नाही माहिती? चल बघू मग.
अहो आम्हाला मेडिकलला ऍडमिशन घ्यायचं होतं, पण माझं ऍडमिशनच होत नाही कुठे.
मला पण शाळेत ऍडमिशन घ्यायचंय.
हो.
अहो आमच्यात जातीभेद होतो आणि आम्ही माणूस म्हणून आम्हाला काही मान सन्मान आहेत की नाही? अहो आम्हाला शिकण्याची इच्छा आहे, पण घरचे म्हणतात मुलगी शिकून काय फायदा. अहो आमचं लग्न झालंय, सासू सासरे छेड करताय हुंड्यासाठी. आता आम्ही काय करावं? अहो आम्ही शेतकरी, आमच्या पिकांना हमी भाव भेटत नाही. तो भेटणार आहे की नाही की भेटणारच नाही?
ऐकले काय प्रश्न?
ऐकले रे, पण या सगळ्या प्रश्नाचं उत्तर एका ह्याच्यात आहे, संविधान. संविधानामध्ये या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे.
अरे संविधान, अरे भारताच्या प्रत्येक लोकांना माहिती आहे संविधान म्हणजे काय.
अरे यांना जर संविधान माहिती असतं तर याची उत्तर भेटले नसते.
माहिती आहे रे.
बघायचं तुला?
चल बघू मग.
हो इकडं संविधान म्हणजे
हो बा, मला नाही माहित, तुम्ही तिला विचारा.
बघ, संविधान म्हणजे हो.
संविधान काय असते? संविधान कुठल्या बाजारात मिळतं काय संविधान?
लोकशाही काय असते हो?
लोकशाही पेनात दिशा ऐकलेली, लोकशाही काय असते?
बघ भाऊ, संविधान कोणी लिहिलं हो?
कोणी लिहिले काय माहिती, मी तर नाही लिहिले बाबा.
बघ, याला संविधान माहित नाही, तू काय म्हणतो?
अरे आपला संविधान, आपला भारतात संविधान असं उत्कृष्ट असं संविधान आपल्याच लोकांना माहित नाही. अरे साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवस रात्र एक करून दोन वर्ष अठरा महिने अठरा दिवस हे संविधान लिहिलं. अरे कोणासाठी? अरे आपल्यासाठी, आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी.
हे संविधान तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत
श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी.
एक पथनाट्य. पथनाट्याचं नाव आहे संविधान आपली ओळख.
संविधान
आपली ओळख. दृश्य पहिले.
आई बाबा, मला शाळेत जायचंय, मला ऍडमिशन घ्यायचंय.
अगं ए, तुला शिकून काय करायचंय?
नाही, मला शाळेत जायचंय, मला बर बर बर, थांब, तुझं ऍडमिशन करून येऊ, चल. ए, मला दोन चॉकलेट. हो, घेऊ घेऊ.
हो हो चल.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या शाळेचं खूप नाव ऐकलंय मी. तुमच्या शाळेत माझ्या मुलीचं ऍडमिशन करायचंय.
हो हो नक्कीच, मुलं ही देवाघरची फुलं आहेत, आम्ही त्यांचं ॲडमिशन नक्कीच करू, पण तुम्हाला पन्नास हजार रुपये द्यावं लागेल.
बापरे, पन्नास हजार! एवढे पैसे आम्ही गोरगरिबांनी कुठून आणायचे?
अहो मॅडम, आमच्या शाळेचा रूल आहे, पन्नास हजार दिले तर तुमच्या पोरीचं ॲडमिशन आहे, तर होणार नाही.
अहो सर, असं काय करताय? आम्ही खूप नाव ऐकलंय तुमच्या शाळेचं, घ्या आमच्या मुलीचं ऍडमिशन करून.
हे बघा मॅडम, पन्नास हजार असेल तर तुमच्या पोरीचं ॲडमिशन आहे, तर होणार नाही, तुम्ही जाऊ शकता.
अहो, काय झालं तुम्हाला? इतके तोंड पाडून का चाललात?
अहो मॅडम, बघा, आमच्या मुलीचं ऍडमिशन करून घेत नाहीये, पन्नास हजार फी मागताय ते.
अहो, तुम्ही आरटीई चा फॉर्म भरला आहे का? हो, भरलाय.
हो, भरलाय.
चला मग, कशाला घाबरताय? चला तर तुम्हाला दाखवते मी आपल्या संविधानाची ताकद.
हो, चला.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही यांना ऍडमिशन देण्यास नकार का दिला?
मॅडम, मी त्यांना सांगितलं पन्नास हजार भरा मगच तुमच्या पोरीचं ॲडमिशन आहे, तर नाही.
अहो, तुम्हाला माहित आहे का पण यांनी आरटीई चा फॉर्म भरून जमा केला आहे. आरटीई म्हणजे राईट टू एज्युकेशन, अर्थात शिक्षणाचा अधिकार. आपल्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार. अहो, आपल्या संविधानामध्ये कलम एकवीस अंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुला मुलींना प्राथमिक शिक्षण हे पूर्णतः मोफत आहे. तर तुम्हाला कोणताही अधिकार नाही यांना ऍडमिशन देण्यास नकार देऊ शकत नाही.
सॉरी मॅडम, मला माफ करा, मी यांचं ॲडमिशन करून घेतो.
जर यांनी तुमच्यावर तक्रार केली तर तुम्हाला माहित आहे का तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊन तुमची ही शाळाही बंद पडू शकते.
माफ करा मॅडम, मी यांचं ॲडमिशन करून घेतो.
संविधान शिकूया, जागृत नागरिक घडवूया.
बघितलं, सुटला रे प्रश्न. संविधान जर माहित असतील तर सगळ्या प्रश्नाचे उत्तर सुटतील.
ठीक आहे रे, हे प्रश्न तरी सुटले, पण तुला अजून पण माहितीये का या लोकांमध्ये, अरे याच लोकांमध्ये अजून पण जाती भेदभाव केला जातो.
हे लोक जातीभेद करतात, यांना माहित नाही त्याच्यावर सुद्धा कायदा आहे, त्याच्यावर सुद्धा न्याय होऊ शकतो.
हो रे.
बघा दृश्य दुसरे.
अगे थांब थांब, कुठे चालली तू?
का ग, काय झालं?
अगं इथे बसायची तुझी लायकी आहे का?
असं का बोलते तू? तू आणि मी समानता आहे. तुझं रक्त माझं रक्त सारखंच आहे. का तू असा भेदभाव करते?
नाही, इथे नाही बसायचं, तू मागे जाऊन बस.
अगं, का भांडण करताय तुम्ही दोघी?
अहो ही बघा, ही माझ्या शेजारी बसतीये.
बसू दे तिला, मग काय झालं?
अहो तिची लायकी आहे का इथे बसायची?
मी तुला शिकवताना चांगलं आणि तिला शिकवताना वाईट शिकवते का?
नाही.
तुला माहिती आहे, तिने जर तुला तक्रार केली तर तुझ्यावर कारवाई पण होऊ शकते.
नाही माहिती.
आपल्या संविधानामध्ये कलम पंधरा नुसार सर्वांना समानता आणि सम हक्क आहे. तुला कोणता अधिकार नाही जातीविरुद्ध बोलायचा.
सॉरी मॅडम, चुकलं माझं. बस बस.
संविधानाची एकच व्याख्या, संविधानाची एकच व्याख्या, न्याय, समता आणि बंधुता. संविधानाची एकच ग्वाही, उच्च नीच कोणी नाही.
बघितलं, सुटलं ना? हे सुद्धा सुटलं.
अरे ठीक आहे रे, पण तुला अजून पण माहिती आहे का? अजून पण माहिती आहे का तुला? अरे आपल्यामध्ये लिंग भेदभाव केला जातो, मुला मुलींमध्ये, तृतीय पंथांमध्ये अजून पण भेदभाव केला जातो.
ते सुद्धा ते सुद्धा आहे. त्याच्यात सुद्धा यांनी काही केलं नाही रे. याला माहिती पाहिजे, त्याच्यावर सुद्धा संविधान आहे, त्याच्यावर सुद्धा कायदा आहे. बघा दृश्य तिसरे.
अरे रे, आता ही पण अधिकारी होणार की काय?
अरे अरे हळू बोल, जरा राग येईल.
तिला आता ती का तो याच्याच माहित नाही ना.
अरे अरे, तुम्ही असं काय बोलताय? तुम्ही आमच्यासोबत अशी वागणूक का करताय?
एक मिनिट, तुमचं काम इथे येऊन अधिकारी बनणं नाही. तुमचं काम फक्त स्टँडवर जाणं, बाजारात जाणं आणि तिथे जाऊन पैसे मागणं एवढंच आहे.
तुम्हाला शिक्षण अधिकार कोण दिला? एक
इकडे चल चल.
अरे कुठून कुठून लोक येतात इथे शिकायला.
का का आमच्याशी असं वागलं जातं? का आमच्याशी असा दुर्व्यवहार केला जातो? अहो, का आमच्याशी असं वागणूक, का आम्हाला अशी वागणूक दिली जाते? अहो, तुम्हाला माहिती का, ऐश्वर्या प्रधान ही आपल्या भारतातील सर्वात पहिली कलेक्टर होऊन गेली, ट्रान्सजेंडर कलेक्टर होऊन गेली. अहो, तुम्हाला माहिती का आपल्या संविधानाने आपल्यासाठी किती किती काय केलंय? आमच्या संविधानानेच आम्हाला हक्क दिलाय, आमच्यासारख्या ट्रान्सजेंडरांना हक्क दिलाय का आम्ही इथे येऊन शिकावं, आम्ही इथे येऊन मोठं काहीतरी व्हावं. अहो, आपल्या संविधानामध्ये कलम पंधरा, सोळा व एकवीस नुसार सर्व सर्व ट्रान्सजेंडरांना, सर्व पारलिंगांना हा हक्क आहे का आपण शिकावं आणि शिक्षणाचा व समतेचा समान हक्क दिलाय. मग तुम्ही सगळे आमच्याशी अशी वागणूक का करताय? आपलं तुम्हाला माहिती आहे का, अहो, कलम पंधरा नुसार सर्वांना शिक्षणाचा, समानतेचा आणि सर्व पारलिंगांना हक्क आहे. मग आमच्याशी अशी वागणूक का? मग आम्हाला अशी वागणूक का दिली जाते? का वागलं जातं आमच्याशी का?
आतापर्यंत तुम्ही सर्वांनी संविधान आधारित काही दृश्य बघितले. यातून एक गोष्ट ठळकपणे समोर येते, ती म्हणजे संविधान. संविधान हे आपल्या राष्ट्राचं हृदय, लोकशाहीचं अधिष्ठान आहे आणि नागरिकांचं जीवनमार्ग सूत्र आहे. अहो, घटना समितीने घटना समितीने भारताच्या भविष्याचा आराखडा तयार केला. त्यातील भरपूर समिती होत्या. त्यातील महत्वाची समिती म्हणजे मसुदा समिती. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांनी प्रचंड कष्ट घेऊन जगातील उत्तम विचारांचा संगम एकत्रित मांडून आपलं संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याचा स्वीकार करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून संविधानाचा अंमलबजावणी करण्यात आली. असं आहे आपलं संविधान.
हे आहे संविधान. संविधान सर्वात महान आहे. पण काही लोकांसाठी महान काय असतं? काहींसाठी गीता महान असते, काहींसाठी बायबल महान असतं, काहींसाठी कुराण महान असतं. पण आपण ज्या भारत देशात राहतो या देशात महान एकच संविधान. संविधान सर्वात महान आहे. संविधान ते संविधान आहे ज्याच्यात हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री कायद्यात राहून काम करतात. हे संविधान आपल्याला स्वतंत्रता हक्क देतो. हे आहे संविधान. संविधान, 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 लोकशाहीचा खरा प्राण.
समता, बंधुता, लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही. संविधानाचे आश्वासन, सर्वांना कायद्याचे संरक्षण.
सर्व धर्म समभाव, संविधानाचा स्वभाव.
संविधानाची निष्ठा हीच व्यक्तीची खरी प्रतिष्ठा.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय!